माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आणि आज तेच अधिकारी उलटून आमच्यावर, काँग्रेसवर, वैयक्तिक नाही तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही सोलापूरच्या लोकांची हाय घेताय. नॅशनल हायवेच्या अथॉरिटीने तुम्हाला रिप्लाय दिलाय, रिक्वेस्ट फॉर प्रॉपर market yard, त्यांचा दोष नाही. आणि तुम्ही सगळं यांच्यामुळे तुम्ही ढकलताय एनएचएआय. एनएचएआयचा काही फॉल्ट, काही 2-3 ठिकाणी जिकडे सर्व्हिस रोड केला नाहीये तिथे असेल, पण बाकी पूर्ण दोष महापालिकेचा.
तर तुम्ही पत्र बघा, त्यांचं 12 वर्ष पत्र आहे. तर आम्ही पण आज होणार काय केलं तिथं अक्कलकोट रोड जे आहे.
तुम्ही आता मला सांगा, तुम्ही एनकॅपचं काय करणार आहात आणि हे जे आजची काल आणि आजची परिस्थिती आहे सोलापुरात उद्भवली शहरात, त्याचं काय करणार आहात? आता आम्हाला सोल्युशन पाहिजे, आम्हाला त्याच्यावर चर्चा करायची आणि मग आम्ही आमचं पुढचं पाऊल काय घ्यायचं का तुमच्या उत्तरावर.
हो हा, नाही, आक्रमक व्हावं लागेल याच्याने एवढं आपण जाऊ दे बाबा, आपल्या माणसात मला तर तुम्ही एकदम आम्हाला निघले, एकदम निघले.
तसंच झालं अनफॉर्च्युनेटली. मी एकाही समितीची मीटिंग कधी आणली नाही सोलापुरात 15 वर्षात, कारण का आमचेच लोक सस्पेंड झाले असते. विचारा, मी अनुसूचित जातीची चेअरमन होते, मी पूर्ण महाराष्ट्रात गेली
आपल्या इथे सोलापूर राहते.
आणि आमच्या लोकांना आमच्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी. आणि आज तेच अधिकारी उलटून आमच्यावर, काँग्रेसवर, वैयक्तिक नाही तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही सोलापूरच्या लोकांची हाय घेताय.
आमच्या लोक येत नाही साहेब कामं सांगायला, खासदार म्हणून आमच्याकडे कोण येत नाही. आम्ही 25-30 वर्ष ट्रस्टी आहे साहेब, माझी महापौर 5-6 समोर वर्षाचे.
स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहेत माझे.
चार चार वेळा निवडून आला.
काय वाटत नाही साहेब, आम्ही एवढं वेळ तुमच्याकडे येऊन गेलो, पाया पेटे गेलो, लोकांना घेऊन आलो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.